आज भाजपाच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी devendrafadnavis यांची निवड एकमताने करण्यात आली. या सर्व निवड प्रक्रियेनंतर आता devendrafadnavis हेच राज्याचे नवे मुख्यमंत्री होणार हे आता स्पष्ट झालंय आणि उद्या devendrafadnavis मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा आझाद मैदानावर शपथ घेणार आहेत. दरम्यान गटनेतेपदी निवड झाल्यानंतर devendrafadnavis यांनी पहिल्यांदाच भाषण केलं आणि त्या भाषणातून devendrafadnavis यांची विकासासाठीची दूरदृष्टी स्पष्ट झाली. devendrafadnavis या भाषणात नेमकं काय म्हणाले, त्यांच्या भाषणातील टॉप टेन मुद्दे कुठले ठरले ते समजून घेऊयात. भाषणाच्या सुरुवातीला त्यांनी सगळ्यांचे आभार मानले. ते म्हणाले, सगळ्यांचे आभार की एकमतानं माझी विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाली.
माझे सर्व ज्येष्ठ सहकारी, कोर कमिटीचे सर्व सदस्य, माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण एकमताने या ठिकाणी विधिमंडळ गटाचा नेता म्हणून माझी निवड केली आणि ही निवड प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी आलेले माननीय रुपाणीजी आणि माननीय निर्मला सीतारामनजी यांचे देखील अतिशय मनापासून मी आभार मानतो.
त्यानंतर त्यांनी ही निवडणूक कशी वेगळी ठरली त्याबद्दल भाष्य केलं.
खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन
विधानसभा निवडणुकीत महत्वाची ठरलेली घोषणा म्हणजे एक है तो सेफ है याही घोषणेचा पुनरुच्चार देवेंद्र फडणवीसांनी यावेळी केला आणि ते म्हणाले, एक है तो सेफ है या निवडणुकीच्या निकालानं स्पष्ट झालंय असं devendrafadnavis म्हणाले.
की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है
मोदी है तो मुमकिन है या घोषणेचा पुनरुच्चार देखील त्यांनी केला.
आणि मोदी है तो मुमकिन है.
महाराष्ट्राच्या जनतेनं जे बहुमत दिलंय त्याकरता मी जनतेला साष्टांग दंडवत घालतो असं फडणवीस म्हणाले.
आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो.
त्याचबरोबर इथं मनानं उपस्थित असलेले मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचे मी आभार मानतो असं म्हणत त्यांनी युती अभेद्य असल्याची ही खुणगाठ पुन्हा एकदा सगळ्यांसमोर दाखवून दिली.
पूर्णपणे तनमनाने या ठिकाणी असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो.
ज्या प्रक्रियेनं आपण निवडून येतो त्या संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून ते महत्वाचं असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं. लोकसभेला संविधान बचाव हा जो खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात आला होता त्याला उत्तर देण्याचाच प्रयत्न फडणवीसांनी या भाषणाच्या माध्यमातून केला असं बोललं जात आहे.
आपण सगळे लोक ज्या प्रक्रियेतनं निवडून येतो ती प्रक्रिया ज्या संविधानाने आपल्याला दिली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं आमचे संविधान, या संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून सर्वार्थानं एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचे वर्ष आहे.
माझ्याकरता भारताचं संविधान सगळ्यात महत्वाचं आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार या संविधानानं मिळालाय असं ते यावेळी म्हणाले. दरम्यान राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीवर्षी मी त्यांना नमन करतो असंही ते म्हणाले. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त त्यांना वंदन करतो असंही ते म्हणाले.
माझ्याकरता भारताचं संविधान सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि एक असं संविधान की ज्या संविधानाने प्रत्येक भारतीयाला जगण्याचा, मोठं होण्याचा, समृद्ध होण्याचा अधिकार दिला आणि भारताला जगातले एक उत्तम राष्ट्र म्हणून प्रस्थापित करण्याचं काम केलं, अशा या संविधानाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणाऱ्या अमृत महोत्सवी वर्षात पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सरकार स्थापन करतोय.
आपल्या सगळ्यांचे लाडके श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना नमन करतो असं म्हणत फडणवीसांनी यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांची आठवण काढली.
आणि अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांनी नवभारताची संकल्पना मांडली, ज्याची मुहूर्तमेढ केली, आज मोदीजींच्या नेतृत्वात जो नवभारत तयार होतोय त्याचा पायवा ठेवणारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांचं देखील हे शंभरावं जयंती वर्ष आहे. त्यामुळे अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने ही सगळी जबाबदारी आज महायुतीवर या ठिकाणी सोपवलेली आहे.
आपली प्राथमिकता आपण सुरू केलेली योजना आणि महाराष्ट्रातल्या सर्व आघाड्यांवर पुढे नेण्याकरता आपण कार्यरत राहू असं म्हणत विकासाचं विजन पुढे ठेवण्याचाच प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी या भाषणाच्या माध्यमातून केला.
म्हणून निश्चितपणे आपली प्राथमिकता आपण सुरू केलेल्या योजना आणि आपण दिलेली आश्वासनं ही पूर्ण करणं याच्याकडे आपली प्राथमिकता तर असेलच, पण त्यासोबत महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता, महाराष्ट्राला सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्याने कार्यरत राहायचं आहे.
दोन हजार एकोणीसला जनतेचा कौल आपल्याला मिळाला होता. दुर्दैवानं तो कौल हिसकावून घेत जनतेशी बेईमानी केली होती, ही आठवण फडणवीसांनी यावेळी भाषणात करून दिली. आणि दोन हजार एकोणीसला जे काय महाराष्ट्रात राजकीय स्थित्यंतर झालं होतं, उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी सोबत आणि काँग्रेस सोबत गेले होते, ती आठवणही त्यांनी या निमित्तानं पुन्हा एकदा सांगायचा प्रयत्न केला.
कल्पना आहे की दोन हजार एकोणीस साली देखील जनतेचा कौल आपल्याला मिळाला होता. दुर्दैवाने जनतेचा जो कौल होता तो हिसकावून घेण्यात आला आणि जनतेसोबत एक प्रकारे बेईमानी त्या काळामध्ये झाली.
सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या काळात राज्यात आपल्या आमदारांना त्रास दिला गेला तरी एकही आमदार आपल्याला सोडून गेल्या नसल्याची जाणीव फडणवीसांनी यावेळी बोलून दाखवली. ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी भाजपा आमदारांना त्रास दिला गेल्याची आठवण फडणवीसांनी या निमित्ताने करून दिली.
पण या गोष्टीचा निश्चित उल्लेख करेन की सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्रास देण्यात आला, आपल्या आमदारांना त्रास देण्यात आला, नेत्यांना त्रास देण्यात आला, अशाही परिस्थितीमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की अडीच वर्षात एकही आमदार आपल्याला सोडून गेला नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माननीय मोदीजींचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी बसवलं असं म्हणत फडणवीसांनी मोदींचे आभार मानले.
या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचे मी मनापासून आभार मानेन की माझ्यासारख्या बूथचा कार्यकर्ता म्हणून ज्याने काम चालू केलंय, वॉर्डाचा अध्यक्ष म्हणून काम चालू केलंय, अशा एका कार्यकर्त्याला या सर्वोच्च पदापर्यंत तीन वेळा माननीय मोदीजींनी या ठिकाणी बसवलं.
आपल्याला कुणीतरी मोठं करावं म्हणून आपण राजकारणात आलो नाही, लार्जर इंटरेस्टमध्ये आपण एकत्र काम करू. कधीतरी काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात, काही मनाविरुद्ध होतात, तरीही लार्जर इंटरेस्टमध्ये आपण सगळ्यांनी जुळवून घेऊ असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना एक कानमंत्रच दिला. कारण आपण युती म्हणून एकत्र आलो आहोत, युती म्हणून आपण निवडणूक लढली आहोत, त्यामुळे काही गोष्टी आपल्या मनासारख्या होतील तर काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध होतील, मात्र आपल्याला युती म्हणून कायमच अभेद्य राहायचा संदेशच फडणवीसांनी या निमित्तानं दिल्याचं समोर येत आहे. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.